साठी छान असे modak तयार करूया. तळणीचे modak बनवणार आहोत. ओलं खोबरं घेतलेलं आहे बघा, मी एक अख्खं खोबरं पूर्ण किसून घेतलेलं आहे. एक वाटी गूळ घेतला. ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. सर्वात आधी आपण सारण बनवून घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवली गरम करण्यासाठी. तर कढईमध्ये सर्वात आधी तर तूप घालू आपण. एक चमचा पूर्ण तूप घालायचं. छान असं साजूक तूप घातलेलं आहे बघा. तूप गरम करून घेऊ. तूप आपलं चांगलं गरम झालं, तुपामध्ये लगेचच खोबरं घालायचंय आपल्याला. पूर्ण हे किसलेलं खोबरं घातलं. आता आपण हे चांगलं परतत राहायचंय बारीक गॅसवरती, असं हलवत राहायचं छान बारीक गॅसवर मस्त परतून घ्यायचं. एकदम मस्त असं आपलं सारण मोदकाचं तयार होतं बघा. आता हे आपण चांगलं हलवून घेऊया. खोबरं बघा चांगलं तुपामध्ये मी परतून घेतलेलं आहे. आता जे ड्रायफ्रूट घेतलेले आहे ते सर्व ड्रायफ्रूट घालूया आणि परत चांगलं परतून घेऊया. मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. सगळी प्रोसेस आपल्याला बारीक गॅसवरतीच करायची, जेणेकरून आपलं जे खोबरं आहे ते खाली करपणार नाही. त्यासाठी आपल्याला बारीक गॅसवर छान असं परतत राहायचं. एकदम मस्त असं ओल्या खोबऱ्याचं मोदकाचं सारण तयार होतं बघा. आता हे चांगलं मिक्स झालं बघा मैत्रिणींनो. यामध्ये आपल्याला modak जेवढे गोड करायचे त्यानुसार आपण इथे गूळ वापरायचा आहे. आता आपण गूळ घालूया. तुम्ही साखर सुद्धा वापरू शकता, पण मी इथे गूळ वापरणार आहे. इथे बघा गूळ घातलेला आहे. आता चांगलं आपण हे मिक्स करून घेऊया आणि छान आपलं सारण तयार करून घेऊया. एकदम मस्त व सिंपल सोपी recipe आहे आणि मस्त असे आपल्या लाडक्या बाप्पाच्या आवडीचे झटपट असे modak तयार होतात. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. इथे बघा मी छान असं आपलं सारण परतून घेतलेलं आहे. गूळ सुद्धा पूर्ण वितळलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा मस्त असं आपल्या ओल्या खोबऱ्याचं मोदकासाठी सारण तयार झालेलं आहे. यामध्ये आता थोडी विलायची पावडर घालूया. विलायची पावडर घाल. इथे बघा मी गव्हाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. चपाती करताना जसं आपण भिजवतो तसंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा कडकच असं घ्यायचं, जरा घट्टसरच आपल्याला भिजवायचं आहे. आता आपण modak बनवायला सुरुवात करूया. तर आपल्याला यातला छोटासा गोळा काढून घ्यायचा. असा छोटा आपल्याला जसे बनवायचेत ना त्यानुसार गोळा घ्या आणि असे हातावरच आपल्याला ही पा पारी तयार करायची आहे मोदकासाठी. आणि मग यामध्ये मस्त सारण भरून आपले तळणीचे modak गव्हाच्या पिठापासून मस्त असे तळणीचे modak आपल्याला बनवायचे आहेत. तर हे सर्वात आधी आपण अशी पारी तयार करून घेऊया.
हे modak भरण्यासाठी बघा अशी एक पारी तयार करून घेतली. यामध्ये आता सारण भरायचं. छोटे छोटेच करणार आहे, त्यानुसार बनवा. तुम्हाला लहान मोठे जसे बनवायचे तसे तुम्ही बनवू शकता. आता असं आपल्याला सर्व साईडनी बंद करून घ्यायचं आणि मस्त असे आपले गणपती बाप्पासाठी modak तयार करायचे आहे. हे बघा किती छान असा modak आपला झालेला आहे. तर असेच आता आपण सर्व modak तयार करून घेऊया. या ताटामध्ये बघा छान असे modak आपले भरून घेतलेले आहेत. मस्त असे आपले हे modak मी सगळे सारण टाकून भरून घेतलेले आहेत. तर आता हे आपले modak तयार झालेले आहेत. आता आपण तळून घेऊया. modak तळण्यासाठी बघा कढईमध्ये तेल सुद्धा गरम करायला ठेवलं. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण modak टाकूया आणि तळून घेऊया. तेलामध्ये एक एक दोन दोन modak आपले सोडून छान असे तळून घेऊ. एकदम मस्त आणि सिंपल सोपी recipe आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करा ही recipe मोदकाची. आता हे आपण सर्व modak तळून घेऊया. या डिशमध्ये बघा आपले सर्व modak मी तळून घेतलेले आहेत. एकदम मस्त असे आपले modak तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान झालेत आपले modak. एकदम सिंपल सोपी आणि मस्त अशी ही तळलेल्या मोदकची recipe आहे. नक्की तुम्ही पण करून पहा ही recipe. माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंट करून सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.